सामन्यामध्ये पंजाबनं मैदान मारलेलं आहे. पंजाबला प्रथम फलंदाजी करत असताना पंधरा पूर्णांक तीन षटकांमध्ये एकशे अकरा धावा करता आल्यात. याउलट केकेआरला आता पंच्याण्णव धावा करून संघ संपूर्ण बाद झालाय. पंजाबने सामना जिंकलाय. एकशे बारा धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करत असताना केकेआरची सुरुवात खूपच खराब झालेली आहे. तर अंगक्रिश रघुवंशी आणि कर्णधार अजिंक्य रहाणे यांनी पंचावन्न धावांची भागीदारी केलेली आहे. केकेआरच्या विजयाची शक्यता वाढवली आहे. मात्र सामन्यामध्ये कोलकाताकडून रघुवंशी सर्वात जास्त सदतीस धावा करणारा फलंदाज ठरला. दुसरीकडे रहाणेने सतरा धावा सुद्धा केल्या. मुंबई क्रिकेट असोसिएशनकडून रोहित शर्माचा गौरव केला जातोय. मुंबईमधील वानखेडे स्टेडियमवरती स्टँडला रोहित शर्माचं नाव दिलं जाणार आहे. रोहित शर्मासोबत Sharad Pawar आणि Ajit Wadekar यांचं देखील नाव दिलं जाणार असा निर्णय आहे. Rohit Sharma हे नाव भारताच्या यशस्वी कर्णधारांच्या यादीत प्रामुख्यानं घेतलं जातं आणि त्यामुळे आता Rohit Sharma याचा हा सन्मान केला जाणार आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारतानं जेतेपद पटकावलं असल्याचं बघायला मिळतंय. या विजयामध्ये श्रेयस अय्यरनं महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्याच्या या योगदानाची दखल आयसीसीनं घेतलेली आहे आणि आयसीसीने श्रेयस अय्यरला विशेष पुरस्कार सुद्धा जाहीर केला आहे. सध्या सुरू असलेल्या I P L दरम्यान ही घोषणा करण्यात आलेली आहे. शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार जाहीर करण्यात आला असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. याशिवाय माजी कबड्डीपटू शकुंतला खटावकर यांना जीवनगौरव, तर क्रिकेटपटू यशस्वी जयस्वाल, शिवम दुबे, ऋतुराज गायकवाडचा सन्मानही पार पडणार आहे.